नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक सहा भूमिती उपघटक बत्तीस त्रिमिती वस्तू व घडणी स्वाध्याय. प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणता आकार हा इतर आकारांपेक्षा वेगळा आहे? मित्रांनो, चार आकार आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत, चार पर्याय आहेत. यातला इतरांपेक्षा वेगळा असणारा आकार कोणता आहे? पर्याय क्रमांक एक आहे त्रिकोण, दोन आहे आयत, तीन आहे गोल आणि चार आहे वर्तुळ. मित्रांनो, चारही पर्यायांचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल त्रिकोण, आयत आणि वर्तुळ हे आहेत द्विमितीय वस्तू. मित्रांनो, द्विमितीय म्हणजे काय? ज्या वस्तूंना फक्त लांबी आणि रुंदी असते, जाडी नसते किंवा अगदी नगण्य असते, त्यांना म्हणतो आपण द्विमितीय वस्तू. आणि पर्याय क्रमांक तीन आहे गोल. मित्रांनो, गोल काय असतो? तर गोल असतो चेंडू. मग आता चेंडूला काय असते? लांबी असते, रुंदी असते आणि चेंडूला जाडीसुद्धा असते. कारण की चेंडू काय करतो? हवेमध्ये मित्रांनो जागा व्यापतो. म्हणजे आयत, त्रिकोण आणि वर्तुळापेक्षा गोल हा वेगळा असतो. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गोल. प्रश्न नंबर दोन, ही रचना वरून पाहिली असता कशी दिसेल? मित्रांनो, पर्याय क्रमांक प्रश्न नंबर दोन मध्ये जी आकृती आहे तर ती आकृती जर आपण वरून बघितली तर कशी दिसणार? तर या ठिकाणी जे घन आहेत मित्रांनो, ते खाली तीन घन ठेवलेले आहेत आणि त्यावर एक चौथा घन आहे. मग दोन नंबरच्या घनावरती आणखीन एक वर घन ठेवलेला आहे. आणि मित्रांनो, हे घन जर आपण या ठिकाणी वरून बघितले तर तीनही घन आपल्याला या ठिकाणी सारखेच दिसणार आहेत. ते घन एकमेकांच्या मागे पुढे नाही आहेत. पर्याय क्रमांक तीन नुसार ते घन मित्रांनो समोर तीन घन आणि पाठीमागे एक घन आहे असं नाहीये. पर्याय क्रमांक चार नुसार समोर तीन घन आणि मधल्या घनाच्या पाठीमागे एक घन असं तर नाहीये. मग ही आकृती वरून बघितल्यानंतर कशी दिसेल? तर पर्याय क्रमांक दोन सारखी. कारण की मित्रांनो खाली तीन घर आहे घन आहेत आणि मधल्या घनाच्या वर एक घन आहे, पण ते जर आपण वरून बघितले तर ते आपल्याला तीनही घन सारखेच दिसतील. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर तीन, पुढीलपैकी कोणत्या घडणीपासून उघडा डबा तयार करता येईल? मित्रांनो, उघडा डबा जर करायचा म्हटलं तर या ठिकाणी आपण आपल्या डोळ्यासमोर डबा आणा. डब्याला एकूण चार बाजू असतात मित्रांनो, पुढे मागे डावीकडं आणि उजवीकडं, आणि एक खालची बाजू असते आणि एक वरची बाजू असते. आपल्याला डबा जर उघडा बनवायचा असेल तर वरची बाजू त्या ठिकाणी घ्यावी लागणार नाही. म्हणजे एकूण किती बाजू असल्या पाहिजे? पाचच बाजू असल्या पाहिजे. मित्रांनो, पर्यायांचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर पर्याय क्रमांक एक मध्ये एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा.
पर्याय क्रमांक एकमध्ये सहा बाजू आहे. मित्रांनो, या घडणीपासून बंद डबा तयार होईल. पर्याय क्रमांक दोनमध्ये सुद्धा एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा बाजू आहे, म्हणजे या ठिकाणी बंद डबा तयार होईल. आपल्याला उघडा डबा तयार करायचा आहे. पर्याय क्रमांक तीनमध्ये एक, दोन, तीन, चार आणि पाच. मित्रांनो, पाच बाजू आहेत, म्हणजे या घडणीपासून आपण उघडा डबा तयार करू शकतो, कारण की वरची बाजू आपल्याला उघडी हवी आहे. आणि म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो, या पाच घनां पाच जे घनाकृती भाग आहेत, ही जी घडण आहे या घडणीपासून आपण उघडा डबा तयार करू शकतो. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर चार, पुढीलपैकी कोणती वस्तू समोरून, बाजूने अथवा वरून पाहिली असता दिसणारे दृश्य सारखेच दिसेल? मित्रांनो, चारही वस्तूंकडे जर बघितलं आपण तर पर्याय क्रमांक एक, मित्रांनो हा गोल आहे किंवा आपण चेंडू असं जरी म्हटलं तरी हा चेंडू आपण वरून बघितला किंवा पाठीमागून बघितला, उजवीकडनं बघितला, डावीकडनं बघितला तरीसुद्धा पर्याय क्रमांक एकची आकृती मित्रांनो आपल्याला सारखीच दिसणार आहे. आता पर्याय क्रमांक दोन आहे शंकू. हा शंकू जर आपण वरून बघितला तर वेगळा दिसेल, बाजूने बघितला वेगळा दिसेल, खालून बघितला तर वेगळा दिसेल. त्यानंतर पर्याय क्रमांक तीनमध्ये सुद्धा आपल्याला डब्यासारखी एक आकृती दिसते आहे. ही आकृती सुद्धा आपण वरून बघितली तर वेगळी दिसेल, बाजूने बघितली तर वेगळी दिसणार आहे. पर्याय क्रमांक चारमध्ये असणारी बॉटलसुद्धा वरून बघितली तर वेगळी दिसेल, बाजूने वेगळी दिसेल आणि खालून सुद्धा ती वेगळी दिसणार आहे. पण पर्याय क्रमांक एकमध्ये दिसणारी वस्तू वरून बघा, डावीकडनं बघा, उजवीकडनं बघा किंवा खालून बघा, तिचं दृश्य सारखंच दिसणार आहे. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर पाच, पुढीलपैकी कोणती घडण इष्टिका चितीची नाही? मित्रांनो, इष्टिका चिती ही आयताकृती असते. एवढं जर तुम्हाला समजलं, इष्टिका चितीच्या आकाराची कंपास बॉक्स असते किंवा बांधकामासाठी वापरली जाणारी वीट ही इष्टिका चितीच्या आकाराची असते. मग आता आपण पर्याय क्रमांक एक जर बघितला मित्रांनो तर इष्टिका चिती आपल्याला पर्याय क्रमांक एकची आकृती घनाकृती दिसते बघा, घन. मग इष्टिका चिती घनाकृती नसते, घन कसा असतो, चौरसाकृती असतो. मग पर्याय क्रमांक एक ही मित्रांनो इष्टिका चितीची आकृती होऊ शकत नाही, हे आहे आपलं उत्तर. पर्याय क्रमांक दोन बघितला मित्रांनो तर ही आकृती आयताकृती आहे. पर्याय क्रमांक तीन मधील सुद्धा घडण आयताकृती आहे. पर्याय क्रमांक चार मधील सुद्धा घडण आकृती आयताकृती आहे. म्हणजे यापासून आपण इष्टिका चिती तयार करू शकतो. पण पर्याय क्रमांक एक मधील आकृती ही घनाकृती आहे, चौरसाकृती आहे, म्हणजे ही इष्टिका चिती होऊ शकत नाही. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक.
प्रश्न नंबर सहा, पुढील आकृती दुमडून घन बनवल्यास लाल रंगाच्या लगतचे पृष्ठ पुढीलपैकी कोणत्या रंगाचे येऊ शकणार नाही? या ठिकाणी मित्रांनो एक नोंद दिलेली आहे, दिलेली आकृती दुमडून घन बनवता येणार नाही, त्यामुळे आकृतीत सुधारणा केली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आकृतीत सुधारणा केलेली आहे ती आपल्याला दिलेली आहे. तर या ठिकाणी काय म्हटलंय, लाल रंगाच्या लगतचे पृष्ठ कोणत्या रंगाचे येऊ शकणार नाही, म्हणजे कोण लाल रंगाच्या शेजारी कोणता रंग येणार आणि कोणता येणार नाही ते आपल्याला समजलं पाहिजे. तर त्यासाठी मित्रांनो एक गोष्ट मी सांगतो, निळ्या रंगाच्या समोर येणार आहे पिवळा रंग, म्हणजे हे एकमेकांच्या समोर असतील, हे एकमेकांच्या शेजारी येणार नाही. त्यानंतर जांभळ्या रंगाच्या मित्रांनो समोर येणार आहे नारंगी, म्हणजे हे एकमेकांच्या समोर असतील, हे एकमेकांच्या शेजारी येणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो लाल रंग हा लाल रंगाच्या समोर असेल हिरवा रंग, म्हणजे लाल आणि हिरवा रंग हे एकमेकांच्या समोर येतील, मग जी जी बाजू समोर असेल ती लगत येऊ शकणार नाही. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार हिरवा, म्हणजे लाल रंगाच्या लगतचे पृष्ठ पुढीलपैकी कोणत्या रंगाचे येऊ शकणार नाही, तर लाल रंगाच्या लगत हिरवं हे पृष्ठ येऊ शकणार नाही, हिरवा रंग येऊ शकणार नाही कारण की तो समोर असणार आहे. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर सात, पुढीलपैकी कोणती आकृती पेंटोमिनो नाही? मित्रांनो चार पर्यायांमध्ये कोणती आकृती पेंटोमिनोची नाही? आता आपण या ठिकाणी पर्याय क्रमांक एकचं निरीक्षण केलं, एक दोन तीन चार पाच या ठिकाणी पाच घन आहेत. पर्याय क्रमांक दोनमध्ये एक दोन तीन चार पाच या ठिकाणी सुद्धा पाच घन आहेत. पर्याय क्रमांक तीनमध्ये एक दोन तीन चार पाच या ठिकाणी सुद्धा मित्रांनो पाच घन आहेत आणि पर्याय क्रमांक चारमध्ये एक दोन तीन चार पाच आणि सहा घन आहेत. मित्रांनो पेंटोमिनो म्हणजे पाच, पेंटोमिनो म्हणजे पाच. मग पेंटोमिनोची कोणती आकृती नाही आहे, तर पर्याय क्रमांक चार पेंटोमिनोची आकृती नाही. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर आठ, पुढील आकृती दुमडून घन बनवल्यास पाच हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? मित्रांनो पाचच्या लगत कोणता अंक येणार नाही किंवा पाच हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? मित्रांनो चारच्या समोर दोन हा अंक असेल म्हणजे चार आणि दोन हे एकमेकांच्या शेजारी येणार नाही, कारण की जे पृष्ठ समोर असतं ते शेजारी नसतं.
म्हणजे चारच्या समोर मित्रांनो सगळे पृष्ठ असतील, चारच्या शेजारी एक, सहा, पाच आणि तीन सगळे पृष्ठ असतील, पण चारच्या शेजारी दोन हे पृष्ठ नसणार आहे, कारण की दोन हे त्याच्यासमोर असणार आहे. त्याच प्रकारे सहाच्या समोर कोण असेल मित्रांनो, तर सहाच्या समोर असणार आहे तीन. मग आता सहाच्या समोर जर तीन असेल तर सहा आणि तीन एकमेकांच्या शेजारी येणार नाही. त्याच पद्धतीनं आपल्याला विचारले पाच हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही, तर मित्रांनो पाचच्या शेजारी एक येणार नाही. पाचच्या शेजारी एक येणार नाही, कारण की पाच आणि एक एकमेकांच्या समोर असतील. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो पाच आणि एक एकमेकांच्या समोर असतील, पाच आणि एक एकमेकांच्या शेजारी येणार नाहीत. म्हणजे पाचच्या शेजारी चार असेल, सहा असेल, दोन असेल आणि तीन पण असेल, फक्त पाचच्या शेजारी पाचच्या लगत एक हा अंक येणार नाही. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन एक. प्रश्न नंबर नऊ, आकृती दाखवल्याप्रमाणे घडी घालून घनाकृती खोका तयार केल्यास आर अक्षर असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल? म्हणजे मित्रांनो आकृती दाखवल्याप्रमाणे जी द्विमिती आकृती आहे त्यापासून आपण जर त्रिमिती आकृती तयार करायला गेलो, त्यापासून आपण घनाकृती खोका तयार करायला गेलो तर आरच्या विरुद्ध पृष्ठावर म्हणजे आरच्या समोर कोणतं पृष्ठ असेल ते आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. मित्रांनो यू आणि ए हे एकमेकांच्या समोरासमोर येतील. या ठिकाणी हे समजून घ्या, यू आणि ए एकमेकांच्या समोरासमोर येतील. त्यानंतर आता पी आणि आय हे सुद्धा एकमेकांच्या समोरासमोर येतील. मित्रांनो पी आणि आय हे एकमेकांच्या समोरासमोर येतील. बघा हा पी आणि हा आय. मग आता आपल्याला विचारलंय आरच्या विरुद्ध भागावर काय असेल, तर मित्रांनो आरच्या समोर येणार आहे यल. आरच्या समोर कोणता कोणतं पृष्ठ असेल तर ते असणार आहे यल. म्हणजेच नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यल. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी त्रिमिती वस्तू व घडणी हा स्वाध्याय संपलेला आहे. पुढचा व्हिडिओ आपण पुढच्या स्वाध्यायावर बनवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.